खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचा राग मी आणि तिने पैसे फाटल्यान केले मी एखादी बोलणार नव्हतो परंतु आता उत्साह आलाय निवडणुका आल्यात ना जवळ कुणाला संघर्ष यात्रा सुस्ती कुणाला पदयात्रा सुटली दिलेला उमेदवार मी आज थोडं सांगतो की निवडूनच आणून दाखवतो चांगली गोष्ट आहे परंतु त्याच्यातल्या एका खासदारांनी जर पाच वर्ष मतदार संघात लक्ष दिलं असत तर खूप बरं झालं असतं त्यातला एक खासदार एक दीड वर्षापूर्वी माझ्याकडे आलेलं होतं मला राजीनामा द्यायचा त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे त्या खासदाराला निवडून करता जीवाचं राग मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे त्यांना खासगीच असं बोलव आम्हाला समोरासमोर आता त्यांचं चाललेलं आहे सगळं परंतु ते मधल्या काळामध्ये साई विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितले होतं मी राजीनामा देतो आहे मी एक कलावंत आहे माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर ह्याच्यावर आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होतो अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या मी एखादी बोलणार नव्हतो परंतु आता ज्यांना आता उत्साह आला आहे निवडणूक आल्यात ना जवळ त्याच्यामुळे एक एक पदयात्रा विदयात्रा कुणाला संघर्ष यात्रा सुस्ती कुणाला पदयात्रा सुटली सुस्ती चालायच लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला भूमिका मांडायचा अधिकार आहे पदयात्रा काढा मी पण तालुक्यामध्ये सांगतो की काय कशा पद्धतीनं ह्यांची भूमिका होती आणि तुम्ही गेल्या पाच वर्षात कितीदा त्यांना आपापल्या मतदारसंघामध्ये पाहिलंय उमेदवारी द्यायला तुम्ही चुकला म्हणजे कुणाला त्यावेळेस त्यावेळेस उमेदवारी देत असताना योग्य पद्धतीने उमेदवारी दिलेली होती परंतु नंतरच्या काळामध्ये ते इतक्या लवकर वास्तविक आता तुला उद्या दिली तर तो विचार करायला पाहिजे आपण निवडून आलो तर पाच वर्ष आपल्याला त्या मतदारसंघामध्ये फिरावं लागेल संपर्क ठेवावा लागेल लोकांची कामं करावी लागतील त्याच्या संदर्भात जनतेचे प्रश्न सोडावे लागतील परंतु जर तू पहिल्या वर्षा दोन वर्षातच ढेपळला आणि मग नंतर तिसऱ्या वर्षी म्हणायला लागलं मला राजीनामा द्यायचा तर मग आम्ही काही आम्ही तुमचे एकंदरीत चित्र बघून उमेदवारी देतो थोडंसं जनमानसात जनाधार काय ते बघून देतो आता निवडून दिल्यानंतर त्यांनी काय काम करावं कशा पद्धतीने करावं हा ज्याचा त्याचा अधिकार असतो आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते उत्तम आहेत वक्तृ वक्तृत्व चांगलं आहे उत्तम कलाकार आहे संभाजी महाराजांची भूमिका अतिशय त्यांनी बजावलेल्या सगळ्या त्या मालिकेच्या काळात अनेक आमच्या नागरिकांना ग्रामस्थांना महिलांना त्या, त्या खेळून ठेवण्याचं काम केलं हे त्यांचे प्लस पॉइंट आहेतच पण ते प्लस पॉइंट आहे तू काळजीच करू नको तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखव महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका